दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील वरखेडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचाराच्या वेळेस डॉक्टर अनुपस्थित राहिल्यामुळे एका अपघातग्रस्त युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आता या मृत्यूला 2 महिने उलटूनही संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई झाली नसल्याने वातावरण पुन्हा तापलं आहे. मृत फकीरा भिका कासे, वय 42, राहणार जानोरी, याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून न्याय न मिळाल्यामुळे त्यांच्या संयमाचा बांध अखेर तुटला. नुकताच फकीरा कासे यांच्या मुलाने पत्नी आणि नातवांसह वरखेडा आरोग्य केंद्रासमोर आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या कुटुंबाच्या मदतीला आता राघोजी क्रांती सेना ही सामाजिक संघटना धावून आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वतार, राज्य उपाध्यक्ष दीपक दत्तू गवारे, कार्याध्यक्ष नितीन पवार, सचिव दीपक गाढवे आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांना निवेदन देत जर संबंधित डॉक्टरांवर तात्काळ निलंबन व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर जिल्हा परिषद कार्यालयासमोर सामूहिक आत्महत्या करू असा थेट इशारा दिलाय. या घटनेवर प्रतिक्रिया देताना मुख्य कार्यकारी अधिकारी मित्तल यांनी दोषींवर कठोर कारवाईचे आश्वासन दिलं असून मृतकाच्या कुटुंबातील एका सदस्याला नोकरी देण्याचं आश्वासनही दिलंय.
आज 17/7/2025 जिल्हा आरोग्य अधिकारी यांना आज राघोजी क्रांती सेनेचं निवेदन देण्यात आलंय की प्राथमिक आरोग्य केंद्र वरखेडा येथे 18/5 रोजी रुग्ण फकीरा भिका कासे यांचा मृत्यू झाला. तर त्या PSCला असं घडलं का तेथील वैद्यकीय अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळं त्या व्यक्तीचा मृत्यू झाला 18/5ला. 18/5 नंतर आम्ही पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहारानंतर 2 महिने उलटून सुद्धा संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई होत नाही. त्या अनुषंगानं का 15/7 रोजी संबंधित मृत्यू झालेले फकीरा कासे यांचा मुलगा तिथपर्यंत पोहोचला व पोहोचल्यानंतर त्यांना तिथं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तर सदर ही बाब खूप निंदनीय आहे. त्यांच्यावर जो मानसिक त्रास चालू आहे, तर या मानसिक त्रासाला कुठेतरी आधार देण्यासाठी आम्ही राघोजी क्रांती सेनेने त्यांची समजूत काढली, पण कुठंतरी संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही. तर आज रोजी आम्ही जिल्हा परिषद CO madam असेल, जिल्हा अधिकारी असेल तसेच उपसंचालक असेल यांना पत्रव्यवहार केला आहे का येत्या 8 दिवसात जर यांनी त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर संबंधित जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर आम्ही त्या कुटुंबाला घेऊन विथ त्याच्यानंतर राघोजी क्रांती सेनेचे पदाधिकारी हे आत्महत्या करेल ही सक्त वॉर्निंग देत आहे. कारण विषय असा आहे का त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होत नसल्या कारणानं संबंधित कुटुंब खूप मानसिक टेन्शनमध्ये आलेलं आहे. आणि त्या मानसिक टेन्शनमुळे त्यांच्या कुटुंबाचा जीव वाईट होईल अशी वेळ संबंधित अधिकाऱ्यांनी आणू नये, तरी तात्काळ याच्यावर कारवाई करण्यात यावी ही विनंती.
पण प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. खरंच या निष्काळजी डॉक्टरांवर कारवाई होणार का, की पुन्हा एकदा सामान्य माणूस व्यवस्थेच्या बळीचा बकरा ठरणार? राघोजी क्रांती सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दीपक गायकवाड, महिला आघाडीच्या सविता गायकवाड, युवा अध्यक्ष स्वप्नील बदादे, दिंडोरी तालुका अध्यक्ष सागर लांडे आणि इतर पदाधिकारी या लढ्याला आक्रमकपणे साथ देत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.